पुण्यातील शरद मोहोळ खून प्रकरणातील मास्टर माइंड कुख्यात गुंड Ganesh Marne शेवटी पोलिसांच्या हाती सापडलाय. कोथरूड परिसरात पाच जानेवारी रोजी कुख्यात गुंड शरद मोहोळवर पिस्तुलातून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. Munna Polekar या त्याच्या शरद मोहोळसोबत राहणाऱ्या तरुणानंच मोहोळवर गोळ्या झाडल्या होत्या. त्यामुळे मुख्य आरोपी Munna Polekar आणि त्याचा मामा नामदेव कानगुडे असल्याचं वाटत होतं. पण जसजसा तपास पुढे गेला तसतसा या प्रकरणाचा उलगडा होत गेला आणि पुण्यातील टोळी युद्ध समोर आलं. पोलिसांनी पनवेल आणि वाशीमधून Vitthal Shelar, रामदास उर्फ Vaghya Marne यांच्यासह दहा जणांना अटक केली. या हत्या प्रकरणात गुंड Vitthal Shelar सोबतच सतरा जणांविरुद्ध मोक्कांतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. या प्रकरणात मध्ये आतापर्यंत पोलिसांनी वीस पेक्षा जास्त जणांना अटक केली आहे. पण या प्रकरणातील म्होरक्या Ganesh Marne मात्र काही दिवसांपासून फरार होता. मात्र आता गणेश मारणेला संगमनेर येथून उबेर गाडीतून जात असताना पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हे शाखेची पथकं तीन आठवड्यांपासून गणेश मारणेच्या माग्यावर होती. मारणे तुळजापूर परिसरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तिथं पोहोचले, परंतु तो पुढे कर्नाटक राज्यामध्ये गेला. गुन्हे शाखेचे दुसरे पथक कर्नाटकमध्ये गेले. पोलिसांचे पथक तिथं पोहोचेपर्यंत तो केरळ राज्यामध्ये पसार झाला. तिथून तो ओडिसा राज्यामध्ये गेला आणि तिथून पुन्हा नाशिकमध्ये आला. पोलीस त्याचा ठाव ठिकाणा शोधत होतेच. पोलिसांनी नाशिक येथून मारणेचा पाठलाग सुरू केला. तीन ट्रॅव्हल बसची तपासणी केली. अखेर मारणेसह त्याच्या साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता गणेश मारणेच्या तपासातून पुढे या हत्या प्रकरणामध्ये काय समोर येतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.